आयोगाविरोधात एकत्र मोर्चा काढणार आहेत. मतदार यादीतील घोळाचा आरोप करत गेल्या काही दिवसांपासून विरोधकांसह मनसे निवडणूक आयोगाविरोधात आक्रमक झाली आहे. यासाठी निवडणूक आयोगाविरोधात मोर्चा काढण्याची तयारी सुरू झाली आहे आणि भेटीगाठींनाही वेग आलाय. मोर्चाच्या नियोजनासंदर्भात काल ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी राज ठाकरेंची भेट घेतली होती. आज त्यांनी शरद पवारांची भेट घेतली. तर या मोर्चावरून Navnath Ban यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय.
एक तारखेत नोव्हेंबरला हा मोर्चा निघेल. या मोर्चामध्ये <clears throat> Shiv Sena माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, भारतीय राष्ट्रीय Congress, राष्ट्रवादी Congress पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पार्टी, त्यानंतर भारतीय कम्युनिस्ट पार्टी असे सर्व प्रमुख पक्ष या राज्यातले समाजवादी पार्टीला आम्ही आमंत्रित केलेलं आहे मोर्चासाठी. सगळ्या पक्षांचा एकत्रित मोर्चा निवडणूक आयोगाविरुद्ध निघेल.
एक नोव्हेंबरला फॅशन स्ट्रीटवरून निघणारा मोर्चा नाही, तर फॅशन स्ट्रीटवरून निघणारा फॅशन शो आहे आणि हा शो फ्लॉप करण्याचं काम महाराष्ट्रातील जनता निश्चितपणे करेल. याआधी देखील विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही अशाच पद्धतीचे सर्वजण एकत्र येऊन फॅशन शो करण्याचा प्रयत्न केला होता. महाराष्ट्रातल्या जनतेनं तो शो फ्लॉप केला. आता देखील एक नोव्हेंबरला तुम्ही मतचोरीच्या नावाखाली जो मोर्चा काढणार आहे तो मोर्चा नाही तर फॅशन शो आहे.
तर एक नोव्हेंबरच्या विरोधकांच्या मोर्चावर फडणवीसांनी काय टीका केली आहे बघूया.
विरोधक जे आहेत हे निराश आहेत. त्यांना हे माहिती आहे की येणाऱ्या निवडणुकीत त्यांचा पराभव निश्चित आहे. पराभवाच्या आधीचं हे कव्हर फायर आहे. असं आहे की ज्यांची नोट चोरी बंद झाली आहे ते आता वोट चोरीचा आवाज लावतायत. पण हे लक्षात ठेवा की ये पब्लिक है, ये सब जानती है.
तर आपण कधीही मनोज जरांगेंच्या विरोधात बोललो नाही असं वक्तव्य मंत्री पंकजा मुंडेंनी केलंय.